आमदार शहाजी बापूंचा कौतुकास्पद उपक्रम सोमेश्वरच्या दर्शनासाठी नऊ बसेसमधून चारशे महिला रवाना शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी मोफत यात्रेचे आयोजन महिलांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजीबाब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश येवलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक अशा येवलकर यांच्या पुढाकाराने महिलांसाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सांगोला शहरातील अयोध्येनगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते श्रावण मास यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांसाठी तब्बल नऊ बसेसची सोय करण्यात आली होती यामध्ये चारशे महिला सहभागी झाल्या आमदार शहाजीबापूर पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून दर्शन सोहळ्यासाठी बसेस रवाना झाल्या आम आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यवलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यवलकर यांच्या पुढाकाराने श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते सांगोला शहरातील अयोध्या नगरीपासून महिला भाविकांसाठी बस व्यवस्था करण्यात आली होती या निशुल्क दर्शन सोहळ्याचा प्रारंभ आमदार शहाजी पाटील यांच्या हस्ते नाळ वाढवून सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावण मास यात्रा बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली होती या यात्रा श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी पंधरा ते साठ वयो शेकडो मुली व महिलांनी नावनोंदी केली होती महिलांसाठी सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे सकाळी अयोध्या नगरी येथून दहा बसेस मधून महिला दर्शनासाठी रवाना झाल्या या यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला अठ्ठावीस ऑगस्ट रोजी श्रावण मास यात्रेला प्रारंभ झाला यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने शिवसेना महिला शेर संघटक आशा येवलकर यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या यावेळी आमदार शहाजीबा पाटील यांनी यापुढे देखील देवदर्शनाची सेवा अविरतपणे सुरू ठेवण्याची भावना व्यक्त केली महिला वर्गाला एकत्रितपणे जाण्याची मिळालेली संधीही अभूतपूर्व आहे महिलावर कुटुंबाची जबाबदारी असल्याने त्यांना देवदर्शनासाठी घराबाहेर पडता येत नाही मात्र या श्रावण मास यात्रेतून देवदर्शनाचा आनंद घेता येणार असल्याचे महिलांना एकत्र करून देवदर्शन घडविण्याचा आमदार शहाजी बाबांचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले